महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिव्यांगांच्या प्रश्नांकडे फिरवली पाठ. दिव्यांगांचे प्रश्न विचारताच चंद्रशेखर बावनकुळे यांनी काढता पाय घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिव्यांग यांना घरकुल आणि जागा देण्याचे आदेश जिल्हा पातळीवर दिले आदेश. आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे जालना शहरात आले असताना पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदला पत्रकारांनी दिव्यांगांचे प्रश्न विचारताच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रश्नाकडे पाठ फिरवली आहे. या संदर्भात त्यांनी या प्रश्नाकडे काढता पाय घेतलाय. हे दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मात्र जालना जिल्हा प्रशासन दिव्यांगांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. हा प्रश्न महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारताच त्यांनी काढता पाय घेतल्यामुळं दिव्यांगांमध्ये रोष व्यक्त होतोय.
साहेब, शासन दिव्यांगांना कुठली अ, म्हणजे जागा देत नाही साहेब. शासन दिव्यांगांना शा जागा देत नाही दिव्यांगांना.
त्याचा निर्णय